नमस्कार, आपण पाहता Sillod Express News. चला तर पाहूया महाराष्ट्रातील तीन मोठ्या बातम्या. संभाजीनगर शहरात धडाकेबाज कारवाई करत जवाहरनगर पोलिसांनी मोंढा नाका परिसरातील मेट्रो वाईन शॉप फोडणाऱ्या सराईत चोरट्याला जेरबंद केले आहे.
बीड जिल्हा हादरलाय. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यात खळवट लिमगाव शिवारात मध्यरात्री सशस्त्र दरोड्याची थरारक घटना घडली आहे. प्रतिनिधी गौतम हिवराळे. चौदा फेब्रुवारीच्या पहाटे पाच ते सात अज्ञात दरोडेखोरांनी तोंडाला रुमाल बांधून दोन घरांवर धाड टाकली. चाकू सुऱ्याचा धाक दाखवत त्यांनी बाळासाहेब गोपाळराव मस्के आणि अभिमान मारुती राऊत यांच्या घरातून सोन्या चांदीचे दागिने व सुमारे एक लाख चोवीस हजार रुपयांची रोकड लुटली. दरोडेखोरांचा पाठलाग करताना हरिभाऊ दिगंबर राऊत यांच्यावर शस्त्रानं हल्ला करण्यात आला असून ते जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत आणि माजलगावचे डीवायएसपी शैलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. ठसे तज्ज्ञ श्वान पथक आणि स्थानिक गुन्हे शाखा तपास करत असून आरोपींचा शोध सुरू आहे. दरम्यान परिसरात भीतीचं वातावरण पसरले असून रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात Sillod Express News महाराष्ट्र. आमच्यासोबत जोडलेले राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.
छत्रपती संभाजीनगर शहरातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. प्रतिनिधी गौतम हिवराळे. भाजपचे आमदार संजय केनेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात एका एक अज्ञात व्यक्तीनं एअरगन असलेली बॅग ठेवून पलायन केल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जवाहर कॉलनी क्रांती चौक परिसरात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्रीच्या वेळी कार्यालयात गर्दी असताना एका व्यक्तीनं बॅग ठेवून तिथून काढता पाय घेतला. काही वेळानंतर बॅग संशयास्पद वाटल्यानं ती उघडण्यात आली असता त्यात एअरगन आढळून आली आहे. घटनेची माहिती मिळताच क्रांती चौक पोलीस स्टेशन येथील पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप देण्यात आले असून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू आहे. तसेच जप्त केलेली एअरगन फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आली आहे. ही घटना केवळ निष्काळजीपणाची आहे की कोणताही गंभीर हेतू यामागे आहे, याचा तपास पोलीस करत आहेत. दरम्यान नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन पोलिसांनी केले आहे.
किती शॉट घेतो आता?
शॉर्ट
संध्याकाळी सात वाजता कोणी अज्ञात व्यक्ती मला भेटायला आलेली सर्व माणसं असतात जाती धर्माची, त्यातले कोणीतरी व्यक्तीची बॅग इथे विसरली होती. मला माझ्या कर्मचाऱ्यांनी फोन करून सांगितलं, मी त्याला आतमध्ये ठेवायचं सांगितलं, सकाळी आपण बघू म्हणून सांगितलं. त्यांनी सकाळी बघितलं तर त्याच्यात गन दिसली आणि त्याच्यामुळे कोणीतरी धमकी आणि दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न माझ्या बाबतीत केलेला असेल असं मला वाटतं.
आता पोलीस तपास करताय, काय सांगेल की सीसीटीव्ही फुटेज वगैरे की सीसीटीव्ही फुटेज वगैरे?
हम्म? आता सगळं त-, पोलिसांनी बॅग ताब्यात घेतली, सगळं ते सीसीटीव्ही फुटेज ते ताब्यात घेत आहे आणि ते त्याच्यातून कळूनच जाईल.
सर, हा नेमका काय प्रकार होता आणि तपासांती काय समोर आलंय?
अ, आज सकाळी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये माहिती मिळाली की आपले संजय केनेकर जे आमदार अ, आहेत त्यांचे ऑफिसचे समोर एक बॅग सापडला आहे. ते बॅगची प्रथमदर्शनीय ओपन केल्यानंतर जे ऑफिस स्टाफ होता त्यांना असं वाटलं की त्यात काहीतरी अ, एक शस्त्रसारखं दिसत आहे. त्याची त्यांनी पोलिसांनी कल्पना दिली. पोलिसांनी इथं प्रतिसाद दिला. प्रतिसाद दिल्यानंतर आम्ही त्याची बेसिक चेकिंग केली तर आम्हाला ते बॅगमध्ये एक एअरगन सारखं पिस्टल दिसत आहे. आम्ही ते आमचा पंचनामा करून आमचे ताब्यातमध्ये घेतलेली आहेत. आम्ही पुढील तपास करू, सीसीटीव्ही फुटेज चेक करू, अ, यांच्याकडे जे व्हिजिटर्स येतात त्यांचा व्हिजिटर रजिस्टर वगैरे असेल त्याची चेकिंग करू आणि इतर जे काल लोक आले होते आज सकाळी रात्रीच्या वेळेस त्याची पण आम्ही स्टेटमेंट वगैरे घेऊन या प्रकरणामध्ये नेमकं कोण घेऊन आले होते आणि ते तपासमध्ये निष्पन्न कर, करून पुढील कारवाई करू.
या सगळ्याची तपासणी करण्यात येईल. हा व्यक्ती कोण होता, त्याची पार्श्वभूमी?
हा, ही सगळी तपासणीकरिता आम्ही हे सांगितलेलं आहे की सीसीटीव्ही फुटेज, रजिस व्हिजिटर रजिस्टर बुक आणि इतर जे विटनेस आहेत त्यांचे स्टेटमेंट्स घेणार आहेत आणि त्याप्रमाणे जसं निष्पन्न होतात की नेमकं कोण आहेत अ, हे बॅगचा मालक, त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करू. Thank you.